प्रत्येक जोडीची कामाची गॅरंटी शेट?
फुल लगेच आपल्या दावणीवर कामाचा विचारायचाच नाही.
आणि परत
फक्त सौदा करायचा, कामाचा विचारायचा नाही. काही खेटे बिटे भेंडे निघले बैल परत. असे बैल सोडल्यानंतर स्वप्नात येते. आज जण घ्यावा नाता नात करावा असे लगेच 10 वर्ष धडाय बैल करता बाजारातच यावा नाही 10 वर्ष.
पहा मित्रांनो.
कशी भेंडी? 40 रुपये 5, 40ला 5. जागा भेंडी भेंडी जागा.
नमस्कार मंडळी, मी पियुष गाडेकर स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज दिनांक 22/2/2026 रोजीचा लासूर स्टेशन बैल बाजारचा आपण व्हिडिओ पाहणार आहोत. बाजारामध्ये शेतकऱ्यांची संख्या कमी आहे म्हणून मी तुम्हाला व्यापाऱ्यांचेच व्हिडिओ दाखवणार आहे. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. धन्यवाद.
पियुष भाऊ.
चार चार जाते का?
हो, चार चार दाते लगेच एकदम.
कामाची बोली
फुल गॅरंटी लगेच एकदम दोन्ही साईडला, गाडीला वकराला.
फुल गॅरंटीमध्ये.
हे बघ चार चार दाते.
चार चार दात आहे मित्रांनो, बघू शकता. गावरान आहे शेटी, गावरान आहे, सारखे वारखे आहे.
गावरान एकदम ओरिजिनल गावरान फोटो सारखेच एकदम लगेच.
वडावर
दोन्ही कांदी फिट लगेच एकदम. आणि तसून बी लगेच एकदम पट्टा पाडून आले तोडीचा.
क्वालिटीचा जोड आहे एकदम, सारखा वारका आहे, मस्त आहे. किंमत काय सांगितली शेटीने?
किंमत सांगायला 85,000 पियुष.
85,000.
हो, होऊन जाईल व्यवहारात कमी जादा.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे शेटजी.
लगेच एकदम गॅरंटेड एकदम लगेच एकदम. आज जण घ्यावा नाता नात करावा असे लगेच 10 वर्ष धडाय बैल करता बाजारातच यावा नाही 10 वर्ष.
पहा मित्रांनो, 10 वर्ष जोड म्हणजे जोड आहे, मस्त आहे. कामाची बोली पण आहे सगळी आणि व्यवहारातही कमी जास्त होणार आहे.
कामाची फुल गॅरंटी, गाडीची वकराची.
जोड्या किती आहे शेटजी आज?
जोड्या आज 6 जोड्या आणले दादा.
6 जोड्या आहे का?
हा 6 जोड्या आणले.
6 जोड्या आहे मित्रांनो. आणि
हा हे गावरान जोड दादा कडदा धावरीला, हे बी पट्टा पाडून आले कारखान्याचा.
कडदातावर
हो कडदा धावरीला
कामाची बोली सगळी राहणार.
लगेच गाडीची अवताची फुल लगेच. 2 दिवस खात्री करायची, कोणची बैल घ्या उदार न्यायचे. 2 दिवस खात्री करायची मग पैसे द्यायचे.
यांची काय किंमत सांगितली?
यांचे सांगाल 75,000 रुपये.
2 दिवस खात्री करायची.
हा 75,000 सांगाल.
75,000 सांगायला, सांगायची किंमत आहे मित्रांनो 75,000 रुपये.
हो प्रत्येक जोडी सांगायची वेगळी असते, द्यायची वेगळी असते.
जर कोणाला पाहिजे असेल
व्यवहारात बसले म्हणजे कमी जादा करून देणारच आहे.
पहा मित्रांनो, जर कोणाला जोड्या पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधू शकता तुम्ही. अशा प्रकारे शेटकडे जोड्या आहे
हे घे गावरानमधले
गावरान. यांची का ऑफर शेट?
ऑफर सांगायला 71,000 यांची.
71,000.
हा
71,000 मित्रांनो यांचे सांगायला आहे.
गावरान एक गॅरंटेड एकदम लगेच.
गावरान जोडे. दाताला कसा आहे?
दाताला करता धावरीला आले दादा आता.
कडदातावर.
हा 2-2 धुऱ्याचे आहे आता.
प्रत्येक जोडीची कामाची गॅरंटी शेट.
होईल लगेच आपल्या दावणीवर कामाचा विचारायचाच नाही, फक्त सौदा करायचा, कामाचा विचारायचा नाही.
आणि परत
काही खेटे बिटे भेंडे निघले बैल परत इसार बी वापस लगेच, विशेष नाही काही.
पहा मित्रांनो, ही गॅरंटी तुम्हाला भेटणार आहे शेटकडं. जोड बघू शकता.
हे आहे ना दादा एक सिंगल
हा एक सिंगल, 6 दात, गावरान एक शेटा, गावरान बैल आहे मित्रांनो, 6 दाताला.
सहा दाते. हा पुणे उभे गावरान दादा,
कामाची बोली याची सगळी राहणार का?
फुल गॅरंटी लगेच एकदम.
एकदम काहीच विषय नाही,
आतिक शेटच्या दावणीला कामाचा विचारायचाच नाही, फक्त व्यवहार करायचा.
फक्त व्यवहार करायचा आणि घेऊन जायचा.
हो ओळख पक्की द्यायची, कुठले बी असले तर उदाहरण यायचे.
उदाहरणाचे फक्त ओळख द्यायची.
हो हो ओळख पक्की द्यायची.
हे दोन्ही माळवे.
यांचे काय सांगता शेठ?
किंमत सांगायला यांचे 81,000 रुपये.
कामाची बोली सगळे?
कामाची गाडीला वकराला एकदम व्यवस्थित, एकदम बनाट लगेच एकदम.
एकदम व्यवस्थित, काहीच टेन्शन नाही.
हो हो.
किंमत काय सांगितली?
81,000 सांगायला.
81,000 रुपये सांगायला.
चांगले एकदम फिट आहे लगेच एकदम.
सांगायला किंमत आहे मित्रांनो 81,000 रुपये. बाकी जर कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारात कमी जास्त होणार आहे. रईस शेठ, राहणार देवगाव रंगारी.
हे दोन माळवे दादा.
बघू शकता.
नाही, कमी होतील, लय कमी होतील. आठ आठ याचे आहे का?
मस्त शेठ, शेतकऱ्याच्या मापाचा बैल जोड्या.
सगळे शेतकरी आता पट्टे पडले, आता बैल वापस आले. अरे घरी बी आपल्याकडे 100-150 बैल बांधलेले, आपले पट्ट्याचे वापस येऊन गेले आपले आता.
घरी पण एवढे बैल आहे का?
हो हो.
बघू शकता मित्रांनो, भरपूर सारे बैलजोड्या आहे शेटकडं. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा. इथं बाजारात एवढ्या दिवस राहिल्या, घरी याच्यापेक्षा जास्त आहे.
सगळे क्वालिटीचे जे.
क्वालिटीचे, क्वालिटीचे.
दोन भांडे इकडे.
हे मस्त आहे शेठ.
हा हा.
यांचे काय सांगता?
यांचे 75,000 सांगायला. हो, 75,000.
75 सांगायला.
मस्त गावरान.
दाताला कसं आहे जोड?
हे साधा दे, हे कडदा धावरीला आहे.
सहा दात आणि कडदात आहे.
हा याला, हा कडाचे कोणी उभे आहे याला.
त्याला का कामाची बोली सगळी राहणार यांची.
हा यानं काढले. गाडीला अवताला विशेष नाही काय, फुल गॅरंटी लगेच एकदम.
हाना मारायची पण सगळ्या बोली. एकदम क्वालिटी आहे, क्वालिटी बघू शकता मित्रांनो तुम्ही.
हो,
जोड तुम्हाला पूर्णपणे दाखवतो मी. किती, 75,000 सांगितले का?
75,000 सांगायला.
सांगायला आहे फक्त, बाकी व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
सांगायला. प्रत्येक जोडीत व्यवहारात कमी जादा होणार आहे.
शेठ, जर बाजार सोडून जर कोणाला घरी पाहिजे असेल तर भेटून जाईल.
फोन करा बिंदास या देवगाव रंगारीला, मी देवगाव रंगारीला राहणार आहे.
हां हां.
कॉल करून या, बैल भेटून जातील तुम्हाला.
पहा मित्रांनो, बैल 100% तुम्हाला भेटणार आहे, गावरान खिल्लार.
फरक होणार क्या? बैल भी बने ना लारे लाना आप करके फिर ये उधर कभी ये तो मेरे पास एक 60 को एक 70 को बेचता मैं मेंढी वाले को उनको, और 2,20,000 कीमत भी करता, मैं नहीं डरता उनको कीमत बोलने को भी बेचने को भी. सपने में आते है काका. हे पियुष भाऊचे जरा लय दिवसाचा चॅनल पासून व्हिडिओ नव्हता, म्हणून आता व्हिडिओ सारखे बैल आणले.
क्वालिटी आणली, क्वालिटी.
देने की शरीफ करके बात कर रहा. दे एक रुपया कैलाश काका.
गलत बोल रहा है, इतना इतने फुकट मत बैल भी बेचूंगा मैं.
ये जो है क्या, ये पछतावे को बैल स्वप्नात येते बैल, असे बैल सोडल्यानंतर स्वप्नात येते.
हाँ, कौन कौन सब
बस सब आज कम सबाई को तुमने वापस लिया. का बरं अण्णा?
वापस ले, फिर मैं काय करू रे?
तुम बोलते कौन कौन सबाई को तेच हुशार आहे का?
नाही, आम्ही ते डोकरावर म्हणलं काहीतरी जेजवीड आम्ही मुद्दाम पाहायला आलो.
हा खरा स्वप्नात, आमच्या स्वप्नातच होता.
1000 पासून होते
आमच्या काळ्यावरच विषय झाला त्या दिवशी.
ये कधी मोकळत काय करेल?
मागच्या हप्त्याला आमचा
अरे इतने फुकट मिलेंगे क्या ऐसे? दोन सख्खे भाऊ सारखे नाही असे.
एक
हा, एक आईचे नाही बाबा, सख्खे भाऊ सारखे नाही असे, सारखे ते.
आम्ही इकडे तोडील दिलो होते दोन नाही दोन.
अरे वो उनके सब शिक्को देख के आ गए बैल, व्यापार है.
नाही, सिंगे थोडा कमी करावा लागेल त्याचे.
हाँ, सिंगल मोठा दिसतो थोडा. ऐसे बोलने को 1.60 बोलते हैं इनके.
कमी केले तर तो बरोबर येतो.
हाँ.
ही काय आती सेट काय केलं?
अरे भाऊ, मैंने ये बोला उनको, ये गलत है, माला व्यापारी का लेना है या तो तुमको पटे कैलाश भेजो या ले लो वो या आणि ये ऊपर को ये गलत थोड़ी जोरा व्यापार.
हा. नाही, थोडी आपला घरचा आहे, पट्ट्यावर ठेवला आपलं.
फिर आई समय इनके ये 1.60, 1.55.
नहीं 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 नहीं, वो बात बोलने का काम नहीं जानवर है.
हा हा जोड लावली पण एकदम सारखे लावले. हा, कलरला कलर, जातील जात लागली, फक्त शिंगा करायचे.
कलरला मापाला सगळे सारखे.
अरे बेपारच कर रो.
क्वालिटीचं काम आहे आतिक शेटचं कडं.
नाही, मग काय करू तू?
पैसे बी लागत क्वालिटी करायला.
बेपारच कर रो, बेपारच.
हा, नुसतं फुगेरे आणायचे आणि मोबाईल दिसला का काही भुकायचं ते काम नाहीये.
नाही
माल द्यावा, पैसे द्यावा लागत आणि माल आणावा लागत.
नाही, केला रे तू. नाही, आता आता गाडी नाही हो, पण मारो ध्यान से फक्त.
हा हा नुसतं थापा मारायचा धंदा नाही.
नाही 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 नाही, मारो शब्द. मग फक्त हात घालून देखियो, यस किंवा नो. आता के नाही हो, आता बी माली आणि आता कच होणार.
हा, फिर मग त्यांच्या समोरच आहे.
हा, नाही
घरून आणले असते नटून, मग समजलं नसता.
नाही, आता बी हाव कोणी का पण वो.
आता जग जाईल ना, जोड आहे तर जोडाचे वेगळे वेगळे. हे बैल बाजू मेले आणि नेमकं जे ना कडूबा हे बा.
हा? नहीं नहीं, बैल को देखने काम नहीं.
आता शिकावट राहिलाय.
नहीं, बैल नहीं नहीं, बैल दोनों भी मैंने उसके देखा था.
एक जीवाचे झाले लगेच एकदम.
इधर इधर इधर. थोडा शिंगडी काढून लागत बळदेर पडले मापे उतर जा रे
अरे, ए, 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 अरे हो हो, माणूस जाऊन
जोड पहा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे, एक नंबर. हे पहा
नाही, हा शिक्का नाही भेटत.
कलरला एवढा शिक्क्याचा जोड भेटत नसतो. हे फक्त पहा,
फक्त सहा सहा बोट शिंगा का पाहिजे.
मी काय म्हणतो, 6 महिने फिरले तर याद बी नाही लागणार.
इसार नाही द्यायचा इसार. 8 दिवस खात्री करून पैसे द्यायचे बाकीचे सगळे.
ले ले कैलाश भाई, कुछ भी हो जाएगा तेरे पास.
शेठ, हम भाग गए तो फिर व्यापारी में जाए.
जान दो ना, पाड़ा थोड़ी लेके आएंगे तुम, काटा ला देंगे उठा के हम.
कैलाश काका, व्यापारी को ये किंमत है.
क्या बोल रहे हो?
नाद आहे शेटजी फक्त काय
नाद नाद, टॉपची जोडी दादा, एकदम लगेच एकदम टॉपची जोडी.
टॉपची एकदम. दाताला कसा आहे जोडा?
दाताला कडदा धावरीला दादा.
कडदातावर.
हा, कडदा धावरीला एकदम लगेच.
कामाची बोली सगळी राहणार,
नांगरीची सुद्धा गॅरंटी आहे यांची.
नहीं करो भाई, वो डगरे नहीं बेचने के.
हो.
नांगराची सुद्धा गॅरंटी.
वो भाव उतारा है उनको.
हाँ, नहीं, वो है.
और टायर वालों ने पूरा भावे भाव को बेच रहे उधर. तू ले ले कैलाश भाई, पछताएगा बाद में बैल. तेरी नौ ढेकर के ये बैल तेरी बात है. हाँ, नहीं तो फर्क नहीं होगा फिर.
सब बांध के बेचने के पहले हो, गड़बड़ करके बेचने के पहले नहीं है.
हाँ ना, देख ले कौन सा बैल इसमें 50 को 60 को नहीं मिलता फिर.
काका, घर पे गए 300 बैल बंधे हुए, तो उसको अर्थ नहीं है. गिरक ने बोलना हमको तो अपन ने नहीं बोलना उसको, दो लो करके.
वो श्री बाजू में जमा करने के करके बैल भी लाया.
तोंडे म्हणा. अपन भी कोण होता है क्या?
ले ले बैल अच्छे, देखो बेचने के करके देखो ढेपाए.
बेचने करके मैं भी ऐसा नहीं बोला, देखो बेचने करके बोल रहा मैं भी.
फक्त बोल, क्या कर रहा, बोल.
बोला ना, देने की बात बोला.
बोल, क्या कर रहा?
फाइनल देने वाले की बात बोला. करदा ते करदा.
क्या हुआ भाई?
या ले रहा क्या? ये इनके ऊपर को या बोला कडू भाई, देखो.
कैलास बॅनर पडत
या कडू बाई, व्यवहार करायचा का व्यापारचा घेणं आहे? काठी भाऊ सगळे हजार तुम्हाला उरले तर हजार आम्हाला उरले देऊन टाकू.
मैंने बोला भाई उनको, तुम्हारे पहले हाथ दिया.
देख
यहाँ आता रहा उनका, मैं पहले से हाथ बोला. वो बड़ा यार पैर पकड़ रहा तू, पण वो पैर बड़ा छीनी.
बस मध्ये इथं तार होता बस येतो 4.5.
कौन सी?
कौन थे भला? तुमने कभी सबाई को टोकन बारी को बैल बेचे? तुम्हारे वहाँ है ना, गोबर उठाने को रहूंगा साल से. हाँ, फिर बैल.
छोड़ दो.
हाँ, ले ले सिर्फ ये.